हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि उद्या पाडवा आहे म्हणून मी आज निघाली माहेरी. तर अनुष्काचं आवरलं आहे, माझं पण आवरलं आहे, बॅग भरून झाली. दोनच दिवस जायचे आहे, कारण मुलांना दोनच दिवस सुट्टी आहे, रविवार आणि सोमवार. तर त्यामुळे मग 2 दिवसाची सुट्टी काढली आहे. आणि अनुष्काचे पप्पा पण येणार आहे पाडव्याच्या जत्रेला, कारण सासऱ्यांचा खूप जास्त आग्रह होता त्यांना की तुम्ही पण जत्रेला या. आणि आधी आम्ही ठरवलं होतं फक्त मी आणि मुलंच बसनी जाऊ, पण ते काय म्हटले की त्यांना पण आणा. मग आम्ही सगळे चाललोय आता आणि आवरलंय सगळ्यांचं. तिकडे बॅग बांधायचं काम चालू आहे. तर इकडे ना अनुष्का मारतीये सेंट. तुला लय आवडतो ना हा परफ्यूम
लय भारी.
सगळ्यात जास्त. आणि इकडं मी ना लेस ते ठेवत असते ह्याच्यात.
तुला लावायचं का?
नो, मार थोडासा. बस बस बस.
तुला जास्त वास नाही येत.
सेंट कसा आहे का त्याचा?
भारी.
आणि ना अनुष्काला पहिले परफ्यूम सूट होत नव्हतं, तिला परफ्यूम.
मला सगळे परफ्यूम सूट होत्या, फक्त ते KS चा सोडून.
हा, तिला लय मळमळ होती त्याने. आणि तिचे पप्पा पहिले तेच वापरायचे, आता त्यांनी ब्रँड बदलला आहे. झाली तयारी दोघांची. आज दोघं मॅचिंग नाही घातलं.
मी मस्त सँडल घेतलेले आता.
सँडल घेतले यांनी, जत्रेला जायसाठी सँडल घेतले ना.
सँडल नाही ते.
सँडल नाही हो.
बूट्स.
Capri, Capri.
Capri नाही आहे काय ग?
बूट आहे, बूट.
Capri shoes.
काय आहे?
बूट.
बूट.
शूज आहे.
नाही, यशला माहित त्याला काय म्हणते. यश काय म्हणते त्याला?
क्रॉक्स नाही.
क्रॉक्स.
क्रॉक्स असे नाही ते.
नाही आहे का?
कॅपरी.
कॅपरी का?
नाही.
मस्त आहे. आणि उन्हाळ्याचे असेच चांगले.
गरम होत नाही ना.
चष्मा कुठे आहे?
तर आहे ना खूप आमंत्रण होतं आग्रहाचं जावायला, त्याच्यामुळे जावई तयार झाले. आज दुई सॉक्स देते आणि सारखा फोन येऊ राहिला पप्पांचा, निघाले का नाही आज. आता कोणाच आहे?
आजी.
आजीच आहे का?
हॅलो, बोल ना. चपलाच घालू राहिलो. हा, निघणार आहे. दे मला बोलू दे. हॅलो, चपला घालू राहिला.
हे त्याला गरज आहे का चष्मा? दाखव चष्मा कसा आहे तुझा. गॉगल असतो का चष्मा असतो?
गांधीचा चष्मा आहे.
हा का? तर आम्ही आताच पोहोचलोय. मॅडम आज झाडू मारताना दिसू राहिली.
इथं चहा पेलो आम्ही खाली खाली.
हा ना?
मग ते खाली पायाला लागतं म्हणून झाडून घेऊ राहिले.
हा, आणि इकडे आहे ना मीरा लय खुश झाली आम्हाला पाहून. अगं बाई बाई बाई.
उभे राहा, उभे राहा.
दबक कोण पडलं मीरा? ए नाही दादा, हात नाही लावायचा. अगं बाई, दुबुक मुद्दाम पडू राहिली. हा, मुद्दाम दाखवू राहिली दुबुक दुबुक.
वीरू, काय करते?
चला मग चहा पाणी घ्या.
का करते? का करते?
तुमच्या आधीच आम्ही जस्ट थोड्या वेळ चहा पिलो.
हा ना, मग आम्हाला पण करा चांगला चहा पाणी.
टाकलाय ना.
कोण आलं?
तिकडं मम्मीने टाकलाय चहा.
कोण आलं वेरा?
अय वेरू चाल ना.
कोण आहे? अरे कोण आहे? कोण आहे?
दीदी.
कोण आलं? हे कोण आहे?
दीदी.
हे अनुडी कुठे?
दीदी, कोण आलं? कोण आलं?
हे अनु.
मावशी आली का? मावशी का नाही यायचं का आता? काकाकडे जाती?
पादो.
तुमचं काहीतरी लागत असेल, पेन लागत असेल.
पादो. पेन.
नका नका, तोंड ओढी
रिफिल काढून घ्या, रिफिल
हा का?
तिच्यात. हा नाही नाही, देऊच
काढून घ्या, रिफिल काढून.
नाही, राहू दे, राहू दे.
नका.
हे काय रिफिल काढून घ्या.
तो
पोरांच्या हातात आहे ना, जवळ येत नाही तर पेन द्यायचं ना.
द्यायचंच नाही, नाही तर अख्ख्या भिंती कलरच्या
ते रंगवायला सुरुवात करते काय?
पेनच.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. आरडू नको, आरडू नको, आरडू नको, आरडू नको, आरडू नको.
ओके.
मन नको धरू ऐक, फक्त मन नको.
उंदीर पळाला उंदीर.
ती ना पडून नाही देत, डोक्यावर मार नाही लागून देत.
ती नाही पडून देत स्वतःला. मम्मीने बनवलाय आता चहा.
काय करतो?
चला, नाही प्यायचा तुला?
नाही प्यायचा.
अरे पे ना.
नको.
साहेब बस. फेक, कॅच. धर धर. तुझं लक्ष त्याच्यावर होतं, मी वर फेकलाय ना.
लक्ष पाक नाही, लक्ष पाक नाही. हा
घेतला बाई.
धर.
मी तुला ऐकून देते चांगलं, पडायची नाही मग तू.
तिकडे तिकडे माग घे तिला, पुढं पडून टेपलं. इकडे ये.
किती हे बघ.
ए आ, आ.
आरा.
येऊ का मंदिरात जाऊ?
ए बाई, अनु दीदी आली.
यायचं मंदिरात
दादा आहे ना आजीचा?
तुला जायचं का? ये आद्या, तू मंदिरात जायचं?
ए दे. ए आहे काय, तिला माहिती आहे, आजच्याच दिवस लाड करेल, थोड्या
चल मंदिरात चाललो.
हा हा, म्हणते हा हा, अशी म्हणते, राग नाही मानला.
वेळाने आजी माहिती.
उद्या काका जातो.
काय कायचं म्हणले अशी म्हणते हा.
बाई याच्या जागी भार्गव असतं तर किती चिडली असती.
हा, मग चिडले असते, मग चिडले असते. नाही चिडत एवढं लवकर.
बाई काय कांदा उपटायला आला का? ते मध्ये जाय, मध्ये मोठे उकडायचे राहत, मध्ये जाय, मध्ये मध्ये मोठी साईज आहे.
उखडला कांदा उखड. अगं ही पण उकडायचं नसतं.
कांद्याची साईज झाली का?
मम्मी.
बावरे
अगं बाई, एवढा लय गबाळ होतं मोठं आणलाय बगीचा.
मम्मीचा बगीचा आहे इकडं. मम्मीने भारी बगीचा लावलाय, तो मी अजूनपर्यंत पाहिला नव्हता.
नाही, मागच्या वेळेस
नाही, मागच्या वेळेस आले होते तरी आलेच नव्हते, तिथून वरूनच पाहिला होता फक्त, खाली आलेच नाही.
आलेच नव्हते इकडे तू.
आणि
मला हे नारळ तोडून न्यायचे होते मागच्या वेळेस, गाडी होती तरी नाही जमलं.
काय ताई,
ए एक नारळ पाडू बर का आपण उद्या.
इकडे बघ या आम्ही तर एक नाही पाडते बाई. हे बघ ना मिरच्या बघ ना.
अरे या मोठ्या साईजचा पाडायचा, लय पाणी निघत.
हा ना, पाडायला पाहिजे होते.
ये बाई ये पाडायचे ना विराल पाणी, उन्हाळ्याचं किती छान असतं.
पाडायला पाहिजे पण कोणाच्या लक्षातच येत नाही.
ते पडत नाही का मनाने?
आपण लईत लई एकदाच पाडलं.
एकदा आम्ही नाही का.
एवढे नारळ आले आणि याला पाणी जर जास्त असतं तर अजून जादा आले असते.
हे बघ, मिरच्या यायला लागल्या आता. फुलं आले पाय.
आणि इकडं हे मिरच्या लावायला का?
हा, फुलं आले पाय.
भारी आहे ना, गवत झाले पण याच्यात पण.
इकडे हे बघ, इकडे बघ ना. बाई, सारखं गवत काढावं लागतं.
मम्मीला याच्यातलं गवत झालं का त्याच्यातलं
लसूण पाय,
हाय भेंडे आल्या होत्या आहे ना?
गवत.
लसूण पाय, भेंड्या केल्या ना आज गव्हार भेंडी.
हा, याला पण मिरच्या आल्या.
हं.
आम्ही सकाळीच भेंड्या केल्या.
हा हा, एका इकडे
सगळं याच्यातलेच का?
हा, हे बघ लसूण पण आलेला आहे.
भेंड्यांचं झाड करायचं आहे का, पण टाइमच कुठे भेटतो.
थोडी कोथिंबीर टाकायला लागत होती का अशी मधी मधी.
एक एक काम निघत इकडून जाऊ.
What is this? कोंबडे का पीस?
कोंबडी का पीस नाही राहत आहे.
कॉलिंडर.
मला आंब्याची कैरी पाहिजे, केवढी झाली.
हे बघ काय आहे मम्मी?
पाय ना, एका आंब्याची कैरी तर लय
तिथे त्याच्यातून सुद्धा दिसली असती तुला.
हा,
जबरदस्त झाली.
हे बघ, इथून सुद्धा दिसेल पाय.
मम्मी, हे काय आहे?
तिकडून जाऊन पाहू.
आले फुलं,
कोबी नाही ते, कोबीचे
फुलं आले म्हणले आता मिरची येते.
सॉरी, सॉरी, फ्लावर आहे,
फ्लावर आहे ना.
वांगे बघ, वांगे, वांग्यांना फुलं आले.
फ्लावर. कुठे आहे?
आता वांगे येतील, अजून लयच वांगे लावले बाबा.
हा,
मेथी गेली वाटतं ना आता.
ए माग माग चप्पल तर डायरेक्ट आतमध्ये जाते.
मेथी गेली, टाकायची मेथी बर का. थांब आता पाडवा होऊ दे. इकडे ना, हे बघ इकडं याचे भोपळ्याचे, डांगराचे, दोडक्याचे, हे काय त्या भेंड्या आहे बघ, त्या
इकडं लावले का वेल?
इकडचे
भेंड्या,
हा, इथं आहे का भेंड्या?
कांदे. अरे
भोपळ्याचे. बाबडू अशी ये ना तू इकडं पाय इकडं.
बरेच वेल लावले. ये वेल असे रस्त्याच्या रस्त्याला कडाला द्यायचे चढून.
हे कशाच आहे का? काकडीच आहे का हे झाड?
काय मला नाही ओळखू येत बाई.
ते काय तिथं काकडी आली पाय,
ए अगं ये काकडीचाच आहे,
खिराच आहे ते, खिराच.
हे काकडी आली पाय.
खिराच काकडी आहे काकडी.
चालतं इथं.
काकडीला वर चढवायचं ना, तिला काठी लावायची नाही या झाडावर चढून द्वारा बांधून.
हा हा ना, एक दोडक्याचं दोडका आलं पाय.
पुढे आलं.
ते काय?
तिथं असं काळं करून झालं ग मम्मी?
हा
थांब.
भिंतीला कम असं काळं झालं.
इन्नूस आलाय.
अरे खालून चाल ना गोळीतून.
बोळीतून चल. हा का चला बोळीतून, असं बोळीतून चला.
हा चला.
पाय ना माझे वांगे झाड पाय केवढे आहे.
याच्यात काहीच लावेल नाही ते सर.
त्याच्यात हे टाकायचंय मेथी, कोथिंबीर.
मेथी.
मी का पण सरी मग पसरली त्याची.
अगं ते वांग्याचे झाड मोठले होते ना, मग असेच लावावं लागत वांगे.
हा हा, सरी आड सरी,
मग याच्यात आहे ना कोथिंबीर ते काही टाकलं की येऊन जाईल.
सरी आड सरी लावा लागत वांगे.
वाव, किती भारी.
काय रे आल्या?
फुलं आले बाई वांग्यांना.
लय आल्या पार.
ए एक कैरी खाऊन पाहिजे का?
पाय ना,
अय, मम्मी इकडे ये बघ.
एवढ्या दिवसातून मी पहिल्यांदा या झाडाजवळ आले आंब्याच्या.
ए पिकला आंबा. ए अरे आंबा पिकला,
पिकलं नाही, जळला असं.
पिकला पिकला. अगं पिकलाय मम्मी, तुला कळतं का?
दाखव दाखव मला
ए पाय
हा ना,
टेस्ट करून, मला
प्युअर पिकलाय.
पण आता पिकलेला वाळून गेला ग एक.
टेस्ट करून दाखवू द्या. चला दे माझ्या खिशात, खिशात दे ना माझ्या.
या तर पिकल्याला वाळलाय.
हे किती काय आले बघ ना.
थांब ना 2 मिनिटं मूर्ख.
ए अगं किती काय रे पाय ना, कैरीची साईज लय भारी बर का.
थांब ना, फोटो काढ.
लईच काय आलेला.
तुम्हाला एक मोठी कैरी दाखवू का?
हे बघ.
सगळ्यात मोठी. एका आंब्याला एकच कैरी आली आहे
थांबा दाखव.
तपायचे.
ताई.
हा थांब,
इकडे ना, एका आंब्याला एकच
एवढंच झाड आहे पण
कुठे
कैरी आली. आता शिक येऊ राहिल्या,
कैऱ्या किती त्यांना बघितलं.
कुठे
पण एक आधी आली तो पाय ना तो केवढा आहे पाय.
आत्ताच घेतलं ते आणि मी कमेंट्स आल्या होत्या की या झाडाची
ओ भाई, हो भाई,
पाहू.
दाखव ना,
माहिती द्या, तुम्ही कशी घेतलं
ओ गो बाई, एका एवढी मोठी आहे, हिला पिकू द्या मग कशी लागते पाहू आपण.
पाहिलं ना? तिकडं मोठ्या कैरी आल्या. इकडे ना कैरी पाहिले ना कैरी.
आले ना ग, हे बघ मम्मी छोटे छोटे आले पाय.
ए तिकडे पहा, तिकडच्या झाडाला किती आलं.
मम्मी हे बघ छोटे आले इथं या झाडाला.
ह्याचा आमरस बनायचा का आपण?
तू बरं तू ते तेव्हाच होईल ना आंबे.
याचा आमरस बनवायचा त्या झाडाला पाय.
त्याचा नाही, याचा.
कुठे येतात मोठे कैरी?
त्याचा हे बघ, हे इथं पाय.
त्या खाली पाहिजे.
वाव.
आणि इकडच्या झाडाला पण किती मोठे मोठे कैरे आहे पाय.
इकडं पण सेम तशी.
किती मोठी बाई ना.
हे पाय. या बाकी
ए हवा छोटा आंबा.
छोटा आंबा. अरे ही जाळेल राहते दादा ते.
ते जायला राहते.
म्हणजे पानांचा.
आणि इकडं पाटाचं पाणी चालू आहे झुळझुळ.
घाण पाणी.
याच्यात रील्स काढायला पाहिजे अनुष्का.
एक पाटाचं पाणी चालू आहे पाय.
घाण पाणी ते.
घाण पाणी नाहीये, स्वच्छ पाणी आहे पाटाचं.
स्वच्छ भारत.
पाटाचं पाणी चालू आहे तिकडे शेतात.
कुठं हो तिकडं मोकळं नाही का ग?
हा आपल्या वावरात तिथे आपल्या घरात तिथं आहे ना मोकळं.
मोकळं नाही. वाव, किती थंड चला आपण जाऊ
तिथे आहे ना मोकळं काढायचं असलं रील्स.
दंड
तिकडं पाण्यात.
चला
पाण्यात जायचंय का तुला?
हा जाऊ.
कायला वल्ली होती.
चला आपण पाण्यात जाऊ.
वाव, किती भारी पाणी आहे तिथं. मी हात पाय लावला.
आणि मस्त बंगला दिसतोय इथून, सगळं भारी वाटतंय.
लय भारी पाणी आहे तिथं.
चला एका मागे एक पब्लिक निघाली.
कसं वाटलं पाहिलं?
इथं मम्मीने आळूचे पानं लावलेले, मी आता सगळे पानं तोडून नेणार आहे. <laughs> मी मागच्याच वेळेत नेणार होते. मम्मी तोडायचे राहता मग त्याचे बेटाड वाढा त्या.
पडेल कांदे राहते ना ते उचकायचे.
हा उसकी ते आणि जर मोबाईल.
ए तेव्हा तिथं उचकलेलं आहे.
हा ते वरचे वरचे
हा उचकेला असेल ना तो काढायचा.
मी उचकेलच होते आज, वरच होते.
हा ना मग उचकेल.
धरा.
एक होता बाई खाली.
हा
ए धर गं मम्मी. ए तुमच्या पडला का खाली विराचा. आता
इकडं अनु काय करते?
अगं अगं पडली पडली.
अगं बाई बाई बाई.
गाडी घेऊन जायचं.
अनु काय करते?
गाडी घेऊन.
गाडी खेळते.
येईल बसव ना, हिच्यावर बसव हिच्यावर. हाय आणि
हिच्यावर बसव, हिला हिला बसव. तू बसली तर तिला बसायचंय आता.
आणि फिरव असं असं बसून फिरव. हा धर आणि फिरव
अनु दीदी तिकडं जा लांब लांब. वा तू पण बस, मागून बसली तरी चालन. सपू मावशी बसती त्याच्यावर पार.
आणि जरा चला जा किचन मध्ये.
जा चला बहिणी बहिणी खेळायच्या. पायवर ठेव तिचा, पायवर ठेव. हा जा फिरवा आता. हे बसले मेंबर इथं मॅच बघत.
नाही आवडली तुमची गाडी खेळली.
बचा त्याच्यावर बचा.
बसून नाही पण अशी
तिला असं वाटू राहिलं की राजा ज्याला हात लावेल तिकडे पळती ती.
ठीक आहे का ठीक आहे.
वीरू गाडी आवडली का ग तुला? वीरू गाडी आवडली? आवडली का?
म्हणे
डिक्कीत हा काय बाई डिक्की?
बाई अशी पळत डायरेक्ट.
अय तिकीट काय ठेवलं?
प्लेटा प्लेटा लपून ठेवली त्याच्यामध्ये.
काय डिक्की मध्ये बाबडी काय
प्लेट आहे तिच्या जेवणाचं.
काय ठेवलं त्याच्यात?
जेवणाचे प्लेट आहे,
हा
टिफिन बॅग आहे काय?
पाहू दाखव.
काढली प्लेट होती.
टिफिन आहे, टिफिन तिचा.
इकडं चालू आहे कांदा कापायचं. इकडं वीरा खेळते, इकडं हे झालं, इकडं पप्पा बसले, इकडं ते बसले.
हा लागेल नाही.
तुला जेवण करायचं ते खायचं?
सांगू राहिली
चल मी घालते, चल.
नेमकं आपल्या इथं आज हेच नाही हो.
चल मी देते, हा मी देते.
काळीला म्हातारीने.
ए आण जा विरूला, मी जेवायला घालते.
बस का कांदे अजून? आहे ना.
याच्यावर बसते का नाही?
नाही.
हा, मी खुर्चीचा विषयच नाही आता.
स्क्रॅप.